हो मंगू दादा, नेचा मी ते इकडं होतो.
सत्तेचाळीसशे रुपये शेकडा.
उद्या रॅली टू व्हीलर.
दादा, काय भाव गेली भाजी?
भाजी सत्तेचाळीस रुपये.
सत्तेचाळीसशे रुपये गेली. काय लेवल आहे आज मार्केट?
आहे ना पंचवीसशे तर पाच हजारापर्यंत.
अच्छा, काय नाव आपलं?
रवींद्र शिवाजी बच्चा.
कुठून आलं?
आम्ही उमराण्यावरून.
उमरान. किती आणले होते आज भाजी?
आज बाराशे भाजी आणली.
बरं, ठीक आहे दादा.
चार लेवल होता बरं.
दादा, काय भाव गेली भाजी आज? चार हजार पंधरा.
हा, चार हजार दोनशे पाच.
कुठून आल? तुमचे चार हजार दोनशे पाच का?
हा.
काय नाव आपलं?
युवराज कुवर.
युवराज कुवत. कुठून आलं?
माळेगाव काजी.
आजची मार्केट लेवल कशी काय?
आजची साधारणतः सरासरी साडेचार चार पर्यंत गेली.
चारपर्यंत गेली का?
हा.
ठीक आहे. आपलं काय नाव दादा?
गणेश राऊत.
गणेश कुठून आलं?
राऊत. काजीमाळा.
हा,
काजीमाळा.
बरं बरं, ठीक.
एकतीसशे, एकतीसशे पाच, एकतीसशे एकतीस, हे साडे एकतीसशे, हे पंचावन्न, हे पावणे बत्तीस, हे बत्तीस.
काका, काय भाव गेली मिरची आज?
तेहतीसशे रुपये.
तेहतीसशे रुपये गेली का? आजची मार्केट लेवल कशी काय?
आज आज सुधारली जरा,
सुधारली का? कालपेक्षा बरी गेली.
कालपेक्षा बरी.
कुठून तर कुठपर्यंत?
हा,
कुठून तर कुठपर्यंत मार्केट आहे आज?
तीन ते तेहतीसशे.
तीन ते तेहतीस. ठीक आहे, धन्यवाद. का काय भाव गेलं गाजर आज?
सात हजार.
सात हजार गेली. आजची मार्केट लेवल कशी काय?
वाढली ना आज.
वाढली का?
हा हा,
कुठून तर कुठपर्यंत आहे? कुठून तर कुठपर्यंत आहे?
पाच पासून पुढंच,
पाचपासून पुढं, पाचपासून सातपर्यंत.
सात पर्यंत.
काय नाव आपलं?
संतोष शिंदे,
कुठून आले?
मुसळगाव.
अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पंचावन्न, साठ, सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, एकोणावीसशे पाच, दहा, चौदा, सोळा.
दादा, काय भाव गेली कोबी आज?
साडे बावीस रुपये.
साडे बावीस रुपये गेली का? आजची मार्केट लेवल कशी काय?
मार्केट आज साडेबावीस झाली, सतरापासून साडेबावीस पर्यंत झाली.
काय नाव आपलं?
संदीप भाऊसाहेब शिरसाट, मुसळगाव.
कुठून आलं? ठीक आहे, धन्यवाद.
पाच हजार रुपये राहील.
साठ बावीसशे पाच एक उरला तेवीस सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीस सव्वा चोवीस साडे चोवीसशे पंचावन्न साठ पंचवीसशे पाच दहा सव्वीसशे एस डी एक चोवीसशे पंचावन्न साठ पंचवीस एस डी तीन अकरा बारा तेरा चौदा पंधरा अठरा दिले गिरेक छटरे दिले.
ते तिकडं.
बोला अकरा सव्वा अकरा साडे अकरा.
दादा, काय भाव गेला एवढा आज? एवढा काय भाव गेला?
एकोणतीसशे.
एकोणतीसशे. आजची मार्केट लेवल कशी काय?
आजची कमी आहे ना.
कमी आहे का? कमी भाव जाऊ राहिले का आज?
हा.
काय कारण?
ते नाही सांगता येणार.
आटप मत ले रे इतना माल है तू आटप
काय नाव आपलं?
कैलास भोये.
होय, कुठून आला?
साल भोये.
ठीक आहे, धन्यवाद ना.
पंचावन्न जीबी एक त्रेपन्न चोपन्न पीजी एक साडे एक्कावन्न साडे पंचावन्न पंचावन्न साठ पासष्ट एक पंचावन्न सत्तर छप्पन योगेश सव्वा अठ्ठावन्न साडे अठ्ठावन्न एकोणसाठ
हॅलो हॅलो, हा आलो आलो, दोन मिनिटं आलो.
साडे अठ्ठावन्न अठ्ठावन्न साठ दोनशे दहा सत्तावन्न पंधरा सत्तावन्न वीस अठ्ठावन्न एकसष्ट पाच एकसष्टशे पाच एक यादव दोन प्रकाश भुसारे एक एस डी शिवांश पाच दहा अठ्ठावन्न पंधरा अठ्ठावन्न पंधरा अप्पा एक आठ बासष्ट पाच त्रेसष्ट पाच सहा हजार तीनशे पाच सहा हजार सहा हजार पाच एकसष्ट पाच दहा बासष्ट पाच दहा पासष्ट पंधरा त्रेसष्ट पाच दहा चौसष्ट पासष्ट सहा हजार पाचशे तीन वर यादव.
हॅलो, नेला होता, आलो आलो.
एकावन्न अठ्ठावन्न सव्वा अठ्ठावन्न साडे अठ्ठावन्न सहा हजार.
काय भाव गेला वाल आज?
सहा हजार शंभर.
सहा हजार शंभर. मार्केट लेवल काय आजची?
ती बरी आहे.
बरे.
साडेपाचशे सहा पोत आहे.
हा,
साडेपाचशे एकसष्ट पोत आहे.
काय नाव आपलं?
गोकुळ शंभर.
कुठून आला? किती पोते आणले होते?
सहा पोत.
सहा पोते. जोरात काम आहे आज.